नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते हडको P2 येथील श्री महालिंगेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी सभामंडपाचं भूमिपूजन. हडको P2 येथील श्री महालिंगेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आमदार निधीच्या माध्यमातून नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते 10 लक्ष रुपये खर्चून सभामंडप कामाचं भूमिपूजन करण्यात आलं आहे. या प्रसंगी आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या समवेत तुलजेश यादव, मोहन पाटील घोगरे, श्री महालिंगेश्वर मंदिराचे अध्यक्ष गजानन पाटील कळकेकर, आनंदराव तेलंगे, सुनील शिंदे, राजू धनगे, किशन पाटील तिडके, दिलीप टोंपे आदींची यावेळी उपस्थिती होती. येत्या काळातसुद्धा श्री महालिंगेश्वर महादेव मंदिरासाठी लागणारा इतर कोणताही निधी आपण स्वतःहून देऊत, असं अभिवचन यावेळी आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी बोलताना सांगितलं. संस्थानचे अध्यक्ष गजानंद पाटील कळकेकर यांच्या वतीनं आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचा सत्कार सन्मान शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. श्री महालिंगेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष गजानन पाटील कळकेकर, आनंदराव तेलंगे, सुनील पाटील शिंदे, राजू धनगे, किशन पाटील तिडके, दिलीप टोंपे, नवनाथ कांबळे, श्याम कदम, निलेश पेन्शनवार, प्रशांत पेन्शनवार, उद्धव तेलंग, बालाजीराव तरटे, माधव तेलंग, प्रकाश पाटील, दीपक पाटील, दीपक तरटे, संग्राम शिंदे, जाधव सर, केशव वारकड, शिवाजीराव देशमुख, विठ्ठल कळसे, कांती अण्णा तेलंग सर, घनश्याम जाधव, सटवाजी गायकवाड, अविनाश कोटलवार, श्याम जोशी, संतोष तेलंगे, किरण तिडके, ऋषी तिडके, दीपक कदम, रवी धनगे, श्री गायकवाड सर, कृष्णा शिंदे, राजू कळसे, भविष्य कळकेकर यांच्यासह P2 भागातील मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, भक्तगण यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना गजानन पाटील कळकेकर यांनी केली, तर सूत्रसंचालन संजय काचावार यांनी मांडलं, तर आभार प्रदर्शन संतोष स्वामी यांनी केलं. सत्कार समारंभ आणि कुदळ मारल्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजनसुद्धा करण्यात आलं होतं. गजानन पाटील कळकेकर यांच्या या सक्रिय कार्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.